बदलापूरची घटना ताजी असतानाच नुकतीच जव्हार तालुक्यातील ओझर गावातील एका गरीब आदिवासी कुटुंबातील 5 वर्षीय चिमुकलीवर बुधवारी सकाळी 11 वाजेच्या दरम्यान लैंगिक अत्याचार झाल्याची घटना जव्हार तालुक्यातील ओझर गावात घडली. ओझर इथं चालू असलेल्या BSNL कंपनीच्या टॉवरच्या कामावर असलेल्या कामगारांपैकी एका 19 वर्षीय परप्रांतीय युवकानं पीडित मुलीला मांडीवर घेऊन तिच्यासोबत लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली. सदर घटनेबाबत मुलीच्या पालकांनी जव्हार पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली असता जव्हार पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेऊन संबंधित आरोपीचा शोध घेतला असता सदर आरोपी तिथून पळून गेल्याचं समजलं. मात्र जव्हार युवा आदिवासी संघाच्या कार्यकर्त्यांनी रात्री BSNL टॉवरचं काम सुरू असलेल्या ठिकाणी जाऊन संबंधित आरोपींना पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं. सदर आरोपीचं नाव इस्तियाक जुमरती अन्सारी, वय वर्ष 19 असून त्याच्यावर भारतीय न्याय संहिता BNS 2023 कलम 64, 65, 65(2), बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम 2012 कलम 4, कलम 8 नुसार गुन्हा नोंदवून आरोपींना अटक करण्यात आली. सदर घटना ही अत्यंत निंदनीय असून याबाबत जव्हार परिसरातील सर्व जाती धर्माचे समाज बांधवांनी एकत्रित येऊन गुरुवारी आदिवासी क्रांती चौकात सदर घटनेचा जाहीर निषेध केला.
जे काल जव्हार तालुक्यात ओझर या गावामध्ये परप्रांतीयांनी 4 वर्षीय मुलीवर अत्याचार केले, त्या याचा आम्ही सर्व महिला वर्गातर्फे, सर्व गाव जव्हारवासियांतर्फे निषेध करतो. आणि माझी मायबाप सरकारला एकच विनंती आहे की आम्हाला ही लाडकी बहीण योजना नकोय, आम्हाला सुरक्षित बहीण योजना हवी. कारण त्या जेणेकरून त्या आमच्या मुली, आमच्या भगिनी निढळपणे किंवा निर्भयपणे काही कामाला जाऊ शकतील, शाळेत जाऊ शकतील. आज संध्याकाळी मुलगी येते तेव्हा आम्हाला सुद्धा टेन्शन असते काही शाळेत नेमकं काय झालंय काय नाही. आज लहान लहान मुलांना असे प्रश्न विचारायला आम्हाला सुद्धा लाज वाटते. तुम्ही सरकार सर्व शाळेमध्ये सुद्धा असे नियम करावेत की फक्त ते अटेंडन्स आहेत ते सुद्धा मुलींसाठी फक्त महिलाच ठेवाव्यात अशी आहे. आणि महत्त्वाची मागणी म्हणजे सरकारला अशी की सुरक्षित बहीण योजना लवकरात लवकर राबावी, त्याबदली ही लाडकी बहीण योजना बंद केली तरी चालेल, अशी माझी स्वतःची मागणी आहे सरकारला. धन्यवाद.
आमच्या जव्हार तालुक्यातील अतिदुर्गम अशा ओझर ग्रामपंचायती हद्दीत एका 4 वर्षीय बालिकेवर ज्या पद्धतीचा अत्याचार करण्याचा प्रयत्न तिथे काम करणाऱ्या BSNL टॉवरच्या कर्मचाऱ्यांनी केला, त्याचा निषेध करण्यासाठी व आरोपीला कठोरात कठोर शासन होण्यासाठी सर्व पक्षीय, सर्व धर्मीय, सर्व जातीपातीचे जव्हारकर मंडळी इथे उपस्थित झालेले आहेत. मी एका मुलीचा पालक आहे आणि पालक म्हणून जेव्हा मी ह्या सगळ्या घटनांकडे गेल्या 15 दिवसातल्या बघतोय, तर एक पालक म्हणून भीती वाटायला लागली का समाजात ही जी वाढती विकृती आहे, ह्या विकृतीचा कसा अंत करायचा आणि ह्याला अंत करण्यासाठी आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यातले नागरिक आहोत. मला असं वाटतं का इतर कुठले कायदे कानून बाजूला ठेवून देहदंडाची शिक्षा अशा लोकांना दिल्याशिवाय या गोष्टीला आळा बसणार नाही. आणि मग ह्याच्यातनंच समाजात भ्रूण हत्येसारखे प्रकाराचा जो एक प्रकारचं वाढतं त्याचं कारण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आहे असं मला वाटायला लागलं.
यातील आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, तसंच पालघर जिल्ह्यात आलेल्या परप्रांतीय नागरिकांची तपासणी झाली पाहिजे, महिलांना सुरक्षा मिळाली पाहिजे अशा विविध मागण्यांबाबत पालघरचे सहाय्यक जिल्हाधिकारी, तहसीलदार, पोलीस स्टेशन यांना निवेदन देऊन सदर घटनेचा निषेध करण्यात आला. News bureau, Arvachin Maharashtra, Jawhar.